सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. तर आता बघा मी वरती कुठे आलो आहे. तर हे आपलं टेरेस आहे. इकडे अलाउड तर नाही, पण चावी घेऊन परमिशन घेऊन मी आणि आमचे वॉचमॅन दादा आलो होतो, कारण आपलं आता प्लंबिंगचं काम सुरू आहे. आपलं जे वॉशिंग मशीन आहे त्याला आपण नळ लावतो आहे ना, तर पाणी सप्लाय त्या पाईपलाईनची बंद करायची, पूर्ण ह्याची बंद नाही करत, तेवढ्या पाईपलाईनची. जोपर्यंत काम होतं आहे 5-10 मिनटाचं काम आहे, नळ फिटिंग झाला की आपला पाईपलाईन म्हणजे पाणी आपण सुरू करू शकतो. तर त्याचं कनेक्शन काही इथे कुठे होतं, त्यांनी सेटिंग करून गेलेलं आहे. पण आपल्याकडे 5 मिनटं आहेत वरती, तर आपण वरतून बघून घेऊया की आपली सोसायटी आणि वरतून आपली रत्नागिरी कशी दिसते. हे सर्व 3-3 माळ्याची बिल्डिंग आहेत वाटतं. I guess यांना सर्वांना लिफ्ट नसावी. आणि त्या साईडला ते एकदम सुंदर वातावरण वाटतंय. हे आपलं टेरेस काही असं दिसतंय. हे इकडे युजेबल टेरेस नाही, म्हणजे हे काय आपण ॲक्सेस करू शकत नाही. आणि वरतून जे बंगलो, आपल्या खिडकीतून जे बंगलो दिसतात ते काय समोर असे बंगलो दिसतात बघा. आणि वरतून हाईटमधून बघा किती छान वाटतात सर्व. हे मिनी बंगलोज आहे, 3 BHK bungalows जे म्हणतात ना ते तसेच आहेत बघा सर्व. नल फिट केला त्यांनी? हां, मग करू चालू. ओके, बघा हार्डली 3 मिनटं पण लागली नसेल. आता आपल्याला परत पाणी कनेक्शन चालू करायचं आहे आणि चावी बंद करून, लॉक बंद करून, बघा इकडे आहे लॉक बंद करून आपल्याला ती चावी परत वॉचमॅनला सबमिट करायची आहे. चला, आपलं काम झालेलं आहे, आता आपण जाऊया खाली. चला या, तुम्ही पाठीत बसा बसा. आमचा नळ व्यवस्थित लावून दिल्याबद्दल thank you. बिचारे 2 दिवस आले, काल पण आलेलात ना?
हो.
काल नाही लागला आपला नळ. आणि व्हिडिओमधून तुम्हाला बघतात का कोणतरी?
बघतात ते बाडगुडे म्हणतात.
आता ते त्यांचे मिसेस का तेच मिसेस बघतात त्यांचे?
हां हां हां.
<laughs> म्हणजे आता ज्यांच्याकडे नळ आणला ते? हा काय नळ काल पण लावायचा प्रयत्न केला, काल नाही लागला, तर आज तरी आमचा वॉशिंग मशीनचा नळ लागला. आता बघा पाऊस पण भरपूर आहे, तर मी आपल्या ह्यांना बाहेर सोडतोय, सोसायटीच्या बाहेर जरा. आपण आपल्या प्लंबर काकांना सोडून आता आपण आपल्या सोसायटीच्या बिल्डिंगमध्ये आलेलो आहे. प्रॉपर टर्न मारायला लागते आणि प्रॉपर टर्न पण बसतो इकडे व्यवस्थित. चला, आणि अजून एक प्रॉब्लेम झाला, इलेक्ट्रिशियन आले होते, देवारा आणि मांडणी बसवलाय, पण आपली जी TV आहे त्याचा जो ब्रॅकेट आहे, ब्रॅकेट आणि रिमोट आम्ही TVमध्येच ठेवलं होतं, पण ते आता आम्हाला सापडत नाही आहे. तर आपलं TV fitting झालेली नाही आहे. बघा काहीतरी काम राहतंच आहे बाबा, काहीतरी राहतंच आहे.
तर सुरुवातीला सामान बघा थोडंसं बाहेर ठेवलं, चपला काढूया. आपला देवारा फिटिंग झालेला आहे. आणि इकडे काय लावलेलं आहे?
काय?
आमची TV fitting काय आलं TV फिटिंगला?
टीव्ही फिटिंगचे ब्रॅकेट वगैरेच नाहीये त्याच्यात.
नाही.
बलकी जेव्हा आम्ही त्या फ्लॅटमधनं, विक्रोळच्या फ्लॅटमधनं काढला होता ना टीव्ही वगैरे, तर ते काकांनी, त्या टीव्ही काढणारे काकांनी सगळं त्याच्यात टाकलेलं, रिमोट, टीव्हीचं ब्रॅकेट वगैरे सगळं.
मग आता टीव्हीचं रिमोट पण नाही,
रिमोट पण नाहीये,
काहीच नाही ते.
ब्रॅकेट पण नाही आहे.
नाहीये. म्हणून तो टीव्ही राहायला लावायचा.
ब्रॅकेट
आणि पूर्ण चिकटपट्टी लावलेली पूर्ण बॉक्सला, पूर्ण पॅक केलेला बॉक्स. जेव्हा माल इकडे म्हणजे आपलं आमचं सामान जेव्हा इकडे पोचलं ना, आम्ही बघितलं तर बॉक्सला चिकटपट्टी वगैरे सगळं ओपन होतं.
हा उघडा होता.
म्हणजे असं कसं काय, म्हणून ब्रॅकेट वगैरे नाही त्याच्यात. आणखी टीव्हीची वस्तू आपण टीव्ही मध्येच ठेवलेले, म्हणजे हरवलं वगैरे तर कुठे शोधायला नको परत म्हणून.
हा. त्या माणस
कामं होतात ते बघा. आता तुम्हाला सांगतो, हे फिटिंग झालं, चला ठीक आहे, हा पसारा तरी आता बघा हे लोक लावतात व्यवस्थित.
मग काय, हे तरी होईल लावून आता.
आणि काल वॉशिंग मशीन लावली होती, वॉशिंग मशीन म्हणजे नळ लावला होता बघा, नळ लावलेला नळ परत काढला, कारण हे जे स्टीलवाला दिसतंय तुम्हाला, स्टीलवाला इकडे, हे आणायला आम्ही परत गेलो. आता वॉशिंग मशीन चालू झाली आहे आणि कमीत कमी 4-5 दिवसाचे आपले कपडे राहिलेत. आतापर्यंत तुम्हाला सर्व दाखवतो बघा, तुम्ही माझ्या पाठी बघू शकता, पूर्ण क्लीन झालेलं आहे. हॉल बघा क्लीन आहे आणि मांडणी पण आपली लागलेली आहे. वॉशिंग मशीन, फ्रीज आपल्या जागेवरती आहे आणि इकडे सर्व कपडे सुकत घातलेले आहेत प्रॉपरली. सर्व हॉल बिल आता हे जेवढं सामान आहे ते का नंतर नंतर थोडा थोडा करून लावू, पण तात्पुरती बघा हॉल पूर्ण क्लिअर करून घेतलेला आहे आम्ही. दर दिवशी आमचं काही ना काही सामान तिथे जातच आहे. हे बघा, हे सर्व एक्स्ट्रा बालडी बिल्डी, सर्व एक्स्ट्रा सामान, हे सर्व बालड्या भरपूर होतात ना आमच्याकडे.
आता शेवटचं बास, आता काय नाही.
शेवटचं आता जास्त काय नाही, तर कमीत कमी मला वाटतं 5 राऊंड झाले असतील गाडीचे.
मग सामान केवढं गाडीने हे केलं. भाज्या पण आमच्या बाहेर यायला लागले, ते पण बोलतायत बास आता नका हलवू आम्हाला इकडे तिकडे.
थांब, अजून ते आहे एक.
काय आहे? ते पुढे पायाखाली ठेवता.
पावसाचे दिवस आहे तर खेकडे खाल्लेच पाहिजे ना काजल. आम्ही कुठे आलो आता? रत्नागिरीच्या ST स्टँडच्या इकडे जो फिश मार्केट आहे, ज्याचा आम्ही ब्लॉग सुद्धा केलेला आहे, बरोबर.
हो,
जो फिश मार्केट बरोबर माझ्या पाठी आहे, तिकडे दिसतंय ते बघा, लिहिलंय बघा इकडे, पण ते दिसणार नाही तुम्हाला, ते मिटून गेलंय. तर ते फिश मार्केट, ओके, रत्नागिरी नगर परिषद मच्छी मार्केट तसं लिहिलेलं आहे. आता आपण जाऊया, पाऊस पण थांबलेला आहे, पाऊस होता म्हणून आम्ही थांबलो होतो इकडे.
थांबलो होतो थोड्यासाठी भिजायला नको ना.
चला.
कमी झाले माहिती आहे. हजार रुपये मासा दिला नाही. 100 करून 50.
किती 7 पीस आहेत ना त्या?
हा, 7 आहे.
हां,
50 करून द्या ना ते.
बघा फिश मार्केटमधून आलो, खेकडे घेतले आहेत. चला ताजे ताजे खेकडे,
ताजे ताजे खेकडे आमच्या पोटात जाणार आहे, होऊन जाणार देवाकडे.
7 पीस आहेत बरोबर. हे 7 पीसेस आहेत बरोबर. हां, हे कर, गाठ मारतेस का? आपल्याला असं वाटेल की सहज गेले आणि घेऊन आले खेकडे, पण ते समोर ट्राफिक बघा किती लांब आहे बघा. आत्ताच आमचे 13 किलोमीटर झालेत जर स्क्रीनवर बघाल तर. अजून आपलं घर इकडून 5 किलोमीटर लांब आहे बरोबर.
हो
13 5 18 2 20 होऊ शकतात किलोमीटर आपले रिटर्नमध्ये.
हो
तर खेकडे आणण्यासाठी एवढे एफर्ट्स लागतात आपल्याला, बरोबर काजल?
हो.
काव्या भरपूर दिवसांनी आली आहे. आणि हां, तू आमची दिल बघितली का? ती बघ,
दिल बघितली, हात पण फिरवला.
कशी दिसते
काय छोटी आहे का मोठी आहे?
मोठी.
मोठी आहे. जरा मोठी का जास्त मोठी आहे?
दिदू?
जास्त मोठी आहे.
जास्त मोठी आहे.
तू आता किती वर्षाची आहे? तू 10.
मी 10.
10 ही 9 वर्षाची आहे.
ती 9 वर्षाची आहे, तुझ्यापेक्षा 1 वर्षाने लहान.
आता ती तुला ताई बोलणार,
हा.
नाही तर फ्रेंड झाले तुम्ही दोघं. दिलू,
दिदू, दीदी आली बघ, खेळ तिच्याशी. झोपले आमची दिदू.
दिलूला काय लेणं देणं नाही, आम्ही आमचे मस्त.
नाही, चांगला मस्त हात फिरवला काव्याने.
हं?
होय.
चला, काव्यासाठी आम्ही रेनकोट आणलेला आहे.
येस.
आता मम्मी करून दाखवणार तुम्हाला खेकड्याची recipe.
हो.
हां, आणि काजल चहा पिते. आपण काहीतरी आणलं होतं ना बुब्बूंसाठी,
किचन मध्ये,
ते काय तुमच्या नाश्त्यासाठी नाही आहे.
किचन मध्ये
हे बघा, हे आज हे तुम्हाला काय वाटलं असेल, हे
हं.
बुब्बूला ब्रेड
असं वाकडं कसं झालं काजल? हे
अगं गाडीत वाकडा झाला.
गाडीत वाकडं झाला.
नाही, असंच असेल.
हा पूर्ण ब्रेड आज मी त्यांना देणार आहे.
होय,
कधीतरी असं वेगळं दिलं पाहिजे ना, रोज रोज बिस्किट आणि काय हे खायचं.
पोट पण
बरोबर.
तर आज खुश बघ किती होतील ते.
भरेल असं.
आता बघूया
पण बाळूला बोलव.
ते लोक बघा, हे दोघं इकडे, त्यांना बसायला पण मी खुर्च्या दिल्यात बघा तिकडे सावलीमध्ये. चला चला खायला या. हे बघा 2 खुर्च्या तिकडे आहेत आणि तिघं जण आहेत बघा इकडे.
कालू बघ, कालू गेटच्या आत.
आज पूर्ण ब्रेड आमच्या बुब्बूंच्या नावावर.
गेस्ट किती आणतात बिस्किटचे पुडे बिडे.
आमचे गेस्ट वरच्या होमस्टेमध्ये गेस्ट आले ना तर बाप रे काय काय खायला आणतात.
हे अरे बापू, ते हे कुठे आहे? हे
आम्हाला तर आणतातच, त्यासोबत बुब्बू लोकांना पण आणतात.
बुबुंचे ते पाकिट कुठे आहे?
बुब्बूंचं थोडेसे पाकिट अजून आहेत जे एक मॅडम आले होते त्यांनी दिले होते आपल्याला, असे हे सर्व बुब्बूंसाठी काय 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 काय
हा.
ए
या खायला
बाप रे ओमकार, असं नको टाकू, खाली टाक.
लगेच लगेच खायला लागले. हे बुबू बघ.
तर इकडे आम्ही फिश मार्केटवरून बरोबर खेकडे आलेले, खाडीतले खेकडे आहेत, काले खेकडे.
काळे खेकडे
दाखव एक, दाखव असं टर्न करून दिसायला आहे का? तर नाही काढले ना, सर्व साफ केले.
काढलाय ना, वरची कवची काढली.
हे बघ, हे दाखव जरा, हे किती मोठं आहे बघा त्याचे.
हा हे बघा डेंगा केवढा मोठा आहे तो.
हां, हे तोडून फोडून खायला लागेल.
हा हे आता मी काय करणार माहितीये का, ह्याला जरासं चेचणार आणि मग ते सारत टाकणार, म्हणजे आतली चव येणार आणि ते आतून शिजणार पण.
आणि ओके, हे 6 खेकडे आहेत, पण एक खेकडा जरा वेगळा दिला त्यांनी, तो जरा दाखव.
तो त्याच्यामध्ये आहे ना ते अंडी असतात ना त्यांची मलई, ते अंडी आहे ही, नंतर आपण ना त्याच्यामध्ये सोडायची.
हां हां
हा ती मी एका साईडला ठेवली आहे, नाही तर ती धुवून आहे ना सगळी जाणार.
हो. आणि बाहेर तुम्हाला पावसाचा आवाज येत असेल ना, भरपूर पाऊस आहे बाहेर.
होय.
आणि त्यानंतर इकडे साहित्यामध्ये बघा मम्मीने सर्व घेतलं आहे.
साहित्य बघा काय काय घेतले आहे.
कांदे घेतले आहेत, टोमॅटो, मिरची 2 घेतले आहेत, कोथिंबीर आहे, आपले शेंगदाणे, खोबरा, आलं, लसूण आणि गरम मसाल्यामध्ये एक तमालपत्र घेतलं आहे, मोठी वेलची घेतली आहे, हे आपलं चक्रीफूल घेतलेलं आहे, काली मिरी घेतली आहे, दालचिनी आणि लवंग थोडे थोडेसे, आणि इकडे आपले मसाल्याचा डब्बा घेतलेला आहे.
हा थोडीशीच घेतली आहे.
एवढं सर्व साहित्य आहे.
हा
आणि साफ केलेलं तरी तू त्यातलं काय साफ करतेस?
त्याला जॉईंट आहेत ना हे डेंगे, हे बघ, हे ते काढते आहे.
हां हां, ते पण काढून आणायचे होते का?
हा ते पण काढून आणायचे.
ओके. आणि जर तुम्ही प्राईस विचाराल तर मला मम्मी हे 7 खेकडे 1 किलोच्या जरा वरती असतील ना ते, मग 1 किलोच्या वरतीच असेल ना हे?
हा हा होय.
हां, तर मला त्यांनी 800 सांगितले होते, 600 रुपयाला दिले त्यांनी.
हा बापरे, हा ना,
हां, तर हे स्वस्त नसतात हे.
महाग असतात काळे खेकडे.
हां, तर लास्ट टू लास्ट 500पर्यंत मिळाले असेल, पण ते तर कसं सीझन ना असे हे असतं ना, कधी कधी आहे तर कधी कधी नाही आहे.
होय
जास्त असेल तर स्वस्त असतात, कमी असेल तर एवढेच होते त्यांच्याकडे आणि मार्केटमध्ये तिच्याकडेच होते.
स्वस्त असतो. होय. हा मोठे आहेत हे डेंग्या, मग डेंग्यानेच माहिती पडतं ना की खेकडे मोठे आहेत म्हणून. हे बघा हे डेंगाच बघा केवढा आहे.
हो,
आणि हे जर एकदा पकडला ना तर सुटत नाही.
चला.
या खेकड्यानी जर असा पकडला ना तर ते पकडणारे बरोबर ते मधोमध पकडतात आणि त्यांचे पाय दुसरीकडे असतात असे पकडायचे आणि दोरी बांधतात.
हां, बरोबर.
आता हे मी इथे आहे ना एक वाटी म्हणजे छोटी वाटी आहे, म्हणजे 2-3 चमचे समजा, 4 चमचे शेंगदाणे घेतले आहे. ते कशासाठी, रसा आपला घट्टपणा होण्यासाठी, म्हणजे जरा घट्ट होईल ना रसा, त्याच्यासाठी. पहिला तेल टाकला होता पॅनमध्ये, तेलामध्ये चांगले भाजून घेते. शेंगदाणे आहे ना जास्त चांगले भाजायचे, लाल होईपर्यंत भाजायचे, कारण त्याचा कच्चेपणा आहे ना, कच्चेपणा त्याचा गेला पाहिजे, असे लाल होईपर्यंत भाजायचे. आता मी त्याच्यामध्ये आहे ना आलं लसूण टाकते बघा. लसूण घेतले 10-12 पाकळ्या, छोटे आहे, आणि आलं 1 इंच घेतलं आहे. आणि त्याच्यामध्ये कांदा टाकते, 2 कांदे घेतले आहेत. आज स्पेशल खेकड्याचा रस्सा बनवणार आहे एकदम गावठी पद्धतीने.
असा कलर बघा, असा कांदा लाल भाजून घ्यायचा. कांदा, लसूण, आलं आणि शेंगदाणे असे लाल चांगले भाजल्याच्या नंतरच त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं, कारण खोबरं आहे ना लवकर भाजतो. आपण सुकं खोबरं घेतलं तरी पण चालेल, ओलं घेतलं तरी पण चालेल. हा खोबरा थोडा भाजला ना मग त्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहे मी, कारण नंतर आहे ना टोमॅटोची पुरी टाकून आहे ना म्हणजे तरसवायला नको, म्हणून आधीच आपण ते जरा टोमॅटो भाजून घ्यायचा, म्हणजे त्याचा कच्चेपणा जातो मसाल्यामध्ये. आता मसाला बघा आपला चांगला भाजला आहे. आता त्याच्यामध्ये टोमॅटो आणि 2 हिरवी मिरची घेतली आहे जरा तिखटपणासाठी. मसाला बघा मस्त छान भाजला आहे. आता मी गॅस बंद करते. थोडा आपल्याला वाटला ना तर पॅनमध्येच थंड करायला द्यायचा, आणि आपल्याला लवकर पाहिजे असला ना तर आपण एक दुसऱ्या डिशमध्ये काढून घ्यायचा. तर मी पण काय करते, दुसऱ्या डिशमध्ये काढून घेते. हे आता थंड होईपर्यंत मी काय करते, खेकडे धुवून काढले आहे. त्याचे बघा बारीक बारीक डेंगे असतात ना, ते आपण मिक्सरला लावून त्याची पेस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. आता मी ते भांड्यामध्ये मिक्सरला लावते आणि मिक्सरला लावायच्या आधी पाणी घेऊन ठेवते. हे बघा खेकड्याचे डेंगे, हे डेंगे आपण आता मिक्सरला लावायचे. गावाला कसं पूर्वी पाट्यावर वाटायचे, आता पाटा नाही आपल्याकडे, हाय पाटा पण आपण काढत नाही. थोडा पाणी घ्यायचा आधी, नाही तर सगळं पाणी वरती येतो.
झाले दाखव.
नाही झालाय, जरासं अजून फिरवते. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकायचा. आपण एकदम पाणी का नाही टाकला तर मिक्सरच्या भांड्यातून वरती येतो कधी कधी. असे आपले बघा डेंगे वाटून घेतलेले आहे आणि चांगला पाणी टाकून त्याचा रस पण काढून घेतलेला आहे. जेवढा आपल्याला रसा बनवायचा असेल ना तेवढाच आपण पाणी वापरायचं. आता आपण हे वाटण वाटून घेऊया. आता आपण याच्यात वाटण टाकलं आहे आणि हे आपण कोथिंबीर घेतली ना, ही पण सर्व टाकायची त्याच्यामध्ये वाटून. आता मी जरा सुका फिरवते, सरकण करते, नंतर पाणी टाकते. आता हे कसं खाताना माणसांना काय काय माणसांना चावायला होत नाही ना, म्हणून आपण जरा असे तोडून टाकायचे. बुलबुलीत आहे सरतात ते. हे बघा असे तोडून टाकले ना मग कवचे काढायला चांगले.
त्याच्यातली चव पण त्या रशात उतरते. आता इथे तेल तापायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये हे खडे मसाले टाकते आणि त्याच्यामध्ये जिरा टाकायचा थोडा, पाव चमचा. ते चांगला फ्राय झाला ना मग हा आपला वाटलेला मसाला त्याच्यामध्ये टाकायचा. हा आपला वाटलेला मसाला टाकलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना, कारण ते भाजलेलं आहे ना, ते जास्त भाजायला नको आहे. आता त्याच्यामध्ये आपला तिखट मसाला 1 चमचा टाकूया, कारण 2 हिरवी मिरची टाकली होती. हा चमचा छोटा आहे ना म्हणून 2 चमचे. आणि कलरसाठी थोडीशी लाल मिरची पावडर, थोडीशी धना पावडर आणि आपल्याला गरम मसाला 1 चमचा. चमचा बघा केवढा आहे, छोटा आहे ना, आपण अंदाजाने टाकायचा. हळद नाही टाकली बघा, विसरले, हळद टाकते अर्धा चमचा. ह्या आता डबा आपल्या जागेवर जाऊ द्या. आता ह्याला चांगला ढवळून घ्यायचा, कारण मसाल्याबरोबर आपले कच्चे मसाले पण भाजले जातात. आपण तिखट मसाले टाकले ना ते पण भाजून जातात. चांगला मसाला ढवळून घेतलाय आणि गॅस आहे ना फुलच आहे, गॅस कमी नाही केलाय. आता थोडा मसाला आहे ना वाफेवर शिजू द्या, मग त्याला चांगली तरी सुटते. 2 मिनटं चांगला मसाला शिजायला देते. आणि आता त्याच्यामध्ये आहे ना मसाला शिजला की हे बघा हा खेकडा बघा पुरा भरलेला आहे. मलाई मलाई खेकड्याची मलाई. आता इथे आपण झाकण काढूया. 2 मिनटं नाही झाली आहे, पण कसा मसाला खाली करपायला नको ना, म्हणून आपण झाकण खोलायचं. बघा कसं तेल सुटलंय बाजूसून आणि मसाला चरचरायला लागलाय. आता याच्यामध्ये आहे ना काय टाकते माहिती आहे का, पहिला मी हे खेकड्याची आहे ना मलाई टाकते, चांगली अंडी घातलेली खेकडा, ते आता त्याच्यामध्ये मिक्स करते. आता ह्याच्यामध्येच आपल्याला सर्व खेकडे फ्राय करून घ्यायचे आहेत. 4, 6, 7 खेकडे आहेत काय?
बरोबर, 7 खेकडे.
हां, 7 खेकड्याचे हे तंगडे मी तोडून टाकले आहेत जरा चेचून.
आता जसं आपल्याला घरात मुलांना खायला वाटेल ना, पातळ घट्ट, तसं आपण बनवायचं आहे. कारण ते आपण डेंगे आपण वाटले होते ना मिक्सरला, त्याचं पाणी टाकायचं, पण ते वरचाच टाकायचा, खाली आहे ना गाल असतो, कवच्यांचा गाल असतो खाली, म्हणून असं वरचाच घालून घ्यायचा. हे बघ, हे खाली आहे ना कवच्याचा गाल असतो, हे बघ है ना. आपल्याला थोडं अजून पाणी टाकायला लागेल, कारण ते शिजायचे आहेत ना. खेकड्याचा रस्सा कसा काड्यासारखा झाला पाहिजे, माणसाने पिऊन खाल्ला पाहिजे. आणि काले काकडे खेकडे आहेत ना चांगले असतात. आता मी याच्यामध्ये थोडा पाणी टाकते. आधी आहे ना पाणी टाकायच्या आधी मी झाकण ठेवते, कारण तेवढंच आहे ना शिजू दे, नाही तर ओतून जायचं. आता खेकड्यामध्ये सगळं मसाले टाकून झालेले आहे. आता फक्त त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. हे बघा, आता मीठ टाकते. पहिला तुम्हाला ढवळून दाखवते. मस्तच घट्ट झालाय बघा, डेंगे लाल लाल झाले आहे. आता फक्त मीठ लागण्यासाठी आपण मीडियम गॅसवर 10 मिनटं ठेवायचं आहे. आता मीठ टाकते. मीठ पण अंदाजाने टाकायचं, कारण 10 मिनटं आहे ना ते आटणार म्हणून. आता त्याचे डेंगे बघा कसे लाल झाले आहेत, डेंगे कसे लाल झाले आहेत बघा. मीडियम गॅसवर आहे ना 10 मिनटं ठेवते. आता इथे बघा खेकड्याचा वास आहे ना, सुगंध सगळीकडे पसरलाय, पसरलाय ना.
हो.
हां, ते आता तुम्हाला मी खोलून दाखवते बघा. konkani चिकनपेक्षा भारी झालाय. असं कराल ना तर कढई पण चाटून खातील माणसं, एवढा सुंदर वास सुगंध येतोय. आता ते मी बाउलमध्ये काढते. पहिला फोटो काढून घे कढईचा. काजल बघ ये, आज कढईत बघ ये आधी, वास आला का तुला खेकड्याचा?
आला.
सुगंधाला लगेच माहिती पडते की खेकडा बनवलाय.
सुगंध
खेकडा बनतोय होय.
बघ, मस्त सुटले ना.
हा तर्री मस्त सुटले ना, मस्त आला, छान आहे.
किती भाकरी खाशील?
भात भाकरी नाही, आम्ही भात आणि खेकडा कालवण मस्त वर.
भात रगडणार. ही माणसं भात रगडणारी आहेत. <laughs> माझ्यावरच जाणार ना, मलाच भात आवडतो,
भाकरी बिकरी नाही आवडत.
भाकरी नाही आवडत. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला आहे ना काढून दाखवते. हा बघा बाऊल घेतलाय, छान मस्तपैकी नवीन बाऊल आहे, आपल्याला गिफ्ट दिलेला आहे.
तिकडे आपली recipe एकदम रेडी आहे, या सर्वांनी खायला. होमस्टेच्या वेळी जर असे खेकडे अवेलेबल असतील तर तुम्हाला पण बनवून देऊ, बरोबर?
मस्त.
तर येस.
मी स्वतः बनवेन.
आणि मला वाटतं हे 4-5 माणसांना भरपूर होईल, 5 प्लेट होतील हे आरामात.
होय, 7 खेकडे आहेत ना?
हां, म्हणजे 7 प्लेट धावतील मग, बरोबर ना?
हां.
तर recipe एकदम छान झाली आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने बनवून बघा आणि बनवून झाल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये सांगा recipe कशी झाली आहे.
कशी झाली आहे.
आणि नाही जमत असेल तर या इकडे आपण बनवून खाऊया इकडे एकत्र. तर आजची recipe कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.